हॉटेलची ॲक्टिव्हिटीज रात्री 12पर्यंत तुमच्यासाठी तशाच चालू राहणार आहेत, पण सर्वांना आग्रहाची विनंती आहे, सर्वांनी प्रथम जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि मॅनेजमेंट प्रथम सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्या. मराठमोळ्या महाराष्ट्राची मराठमोळी संस्कृती आणि कोल्हापूरचा रांगडेपणा जपणारा हॉटेल, हॉटेल सोंगाड्या.
Colgate Total for a healthier smile. Prevent dental problems before they start.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला रील करते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू किती फील करते तुझ्या. हजारो लागले तरी आहे बावरी मी फक्त राजा तुझ्यासाठी. मी कुठे बोलते तुला घेऊन जातो, कुठे पण चालेल करते तुझे मस्त तुझ्या हाताने. शोभून दिसली आपली जोडी पाहिजे.
फॅमिली तसेच मित्रपरिवार, तुम्हा सर्वांचं आमच्या सोंगाड्या परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वांना आग्रहाची विनंती आहे, जे जेवले नसतील त्यांनी जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि मॅनेजमेंट टीमला सहकार्य करायचं आहे.
We bring clarity and calm to the people.
हां, कुठून आलाय? हां, कसं होतं जेवण वगैरे काय? होय होय, कसं होतं ताई? छान होतं ना? पुन्हा नक्की येणार ना? हां हां, जेवला ना तुम्ही? कसं होतं जेवण? चांगलं होतं ना? खूप मस्त. आजोबा कुठून आलाय? होय काय? जेवलाय? कसं होतं जेवण?
फॅमिली तसेच मित्र परिवार सर्वांना
जेवण ताई, कसं होतं जेवण? पुन्हा येणार ना? Okay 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 okay.
आणि मॅनेज.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.